Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याच्या सत्तेची चावी जनसेवेच्या तनपुरेंच्या हाथी. तनपुरे घराण्याचा चौदा वर्षा वनवास संपला. राहुरीची कामधेनू डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आज शनिवार मतदान झाल्यानंतर आज सकाळी मतमोजणीस प्रारंभ झाला. ब वर्गाची मतमोजणीपासून सुरुवात करण्यात आली. जनसेवा मंडळाने विजयाचा श्रीगणेशा याच मतदारसंघातून झाली. कोल्हार गटापासून गटाची मतमोजणी सुरू झाल्यावर शेतकरी विकास मंडळाच्या उमेदवारापेक्षा दोन ते अडीच हजाराच्या फरकाने जनसेवा मंडळाचे उमेदवार विजयी झाले. जनसेवा मंडळाच्या ताब्यात एक हाथी सत्ता देऊन तनपुरे घराण्याचा चौदा वर्षा वनवास संपवला आहे. कारखाना चालू करण्याचा दिलेल्या शब्दावर सभासदांनी विश्वास ठेवून बंद पडलेल्या कारखान्याच्या चाव्या राहुरी बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांच्या हातात दिल्या आहेत. शेतकरी विकास मंडळाचे राजू शेटे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह शिवसेना आपल्या पाठीशी असल्याचे दाखवूनही सभासदांनी दोन ते अडीच हजाराच्या फरकाने पराभव केला आहे. तर कारखाना बचाव कृती समितीला तीन आकड्यात रोखून धरत सभासदांनी झिरकडले आहे. जनसेवा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. दिनांक एकतीस मे रोजी मतदान प्रक्रियेत मतदारांचा मोठा उत्साह मतदान केंद्रावर पाहावयास मिळाला आहे. तब्बल नऊ वर्षानंतर राहुरी कारखाना कार्यस्थळावर वाहनांची व माणसांची गर्दी पाहावयास मिळाली आहे. एकवीस हजार सभासद मतदारांपैकी बारा हजार सहाशे बासष्ट मतदारांनी तर ब वर्गासाठी एकशे नव्वद मतदारांपैकी एकशे अठ्ठ्याऐंशी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. एकूण एकोणसाठ चाळीस टक्के मतदान झाले होते. रविवारी सकाळी मतमोजणीस सुरुवात झाली. सुरुवातीलाच ब वर्गातून हर्ष अरुण तनपुरे विजयी झाल्याने जनसेवा मंडळाचा विजयाचा श्रीगणेशा झाल्याने कार्यकर्त्यांचा उत्साह वाढत गेला. गटनिहाय मतमोजणीस सुरुवात झाल्यानंतर जनसेवा मंडळाने दोन ते अडीच हजाराचा लीड घेतला. हा लीड शेतकरी विकास मंडळ व कारखाना बचाव कृती समितीला तोडणे अशक्य असल्याचे लक्षात आल्यावर शेतकरी विकास व कारखाना बचाव कृती समितीच्या कार्यकर्त्यांनी मतमोजणी स्थळावरून काढता पाय घेतला. डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याच्या चाव्या जनसेवा मंडळाच्या एक हाती देण्यात आल्या. बंद पडलेल्या तनपुरे साखर कारखान्यासाठी अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली जनसेवा मंडळ, युवा नेते राजूभाऊ शेटे यांच्या मार्गदर्शनाखालील शेतकरी विकास मंडळ व अमृत धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी कारखाना बचाव कृती समिती यांच्यात तिरंगी लढत झाली. जनसेवा मंडळाच्या विजयानंतर देवळाली प्रवरात फटाक्याची आतिषबाजीसह डीजेच्या निधनात मिरवणूक काढण्यात आली.
बंद पडलेल्या डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या मतमोजणीत उमेदवारांना मिळालेली मते पुढीलप्रमाणे. कोल्हार गटातून अशोक ज्ञानदेव ओरे सात हजार तीनशे एकोणतीस विजयी. ज्ञानेश्वर भास्कर कोळसे सहा हजार नऊशे नऊ विजयी. देवळाली प्रवरा गटातून कृष्णा नानासाहेब मुसमाडे सहा हजार सातशे सत्तेचाळीस विजयी. अरुण कोंडीराम डूस सहा हजार आठशे चौऱ्याहत्तर विजयी. भारत नानासाहेब वारुळे सहा हजार पाचशे चौपन्न विजयी. टाकळीमिया गटातून मीना सुरेश करपे सात हजार दोनशे सदतीस विजयी. ज्ञानेश्वर बळीराम खुळे सात हजार एक्क्याऐंशी विजयी. ज्ञानेश्वर हरी पवार सहा हजार दोनशे पंधरा विजयी. आरडगाव गटातून प्रमोद रावसाहेब तारडे सहा हजार नऊशे त्र्याऐंशी विजयी. वैशाली भारत तारडे सहा हजार सातशे अकरा विजयी. सुनील भानुदास मोरे सहा हजार सातशे शहाऐंशी विजयी. वांबोरी गटातून किसन कारभारी जवरे सात हजार चारशे चोवीस विजयी. भास्कर जगन्नाथ ढोकणे सात हजार तीनशे तेहत्तीस विजयी. राहुरी गटातून जनार्दन लक्ष्मण गाडे सहा हजार सहाशे चौऱ्याहत्तर विजयी. अरुण बाबुराव तनपुरे सहा हजार नऊशे सत्तेचाळीस विजयी. ब वर्ग गटातून हर्ष अरुण तनपुरे एकशे अठ्ठावीस विजयी. अनुसूचित जाती जमातीमधून अरुण नानासाहेब ठोकळे सात हजार दोनशे छत्तीस विजयी. महिला प्रतिनिधीमधून सपना प्रकाश भुजाडी सहा हजार सातशे शहाऐंशी विजयी. जनाबाई धोंडीराम सोनवणे सहा हजार पाचशे पासष्ट विजयी. इतर मागास प्रवर्गातून रावसाहेब यादव तनपुरे सात हजार एकशे तेवीस विजयी. विमुक्त जाती भटक्या जमाती विशेष मागास प्रवर्गातून अशोक सीताराम तमनर सात हजार पाचशे सत्याऐंशी विजयी. प्रांताधिकारी डॉक्टर किरण सावंत पाटील, तहसीलदार नामदेव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी व कर्मचारी मतदान मोजणी प्रक्रियेसाठी परिश्रम घेतले. राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली मतमोजणीच्या ठिकाणी मोठा चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. जालिंदर आलाट, राहुरी.